त्यांना का असं केलं, चोरी का केलात मग? आणि त्यांना जे चोरी करतील किंवा जे दुसऱ्यांना त्रास देतील त्यांना पण तुम्ही म्हणजे दंड तर देताच, पण त्यांना सांगता पण की असं करायचं नाही की आपल्यामुळे दुसऱ्यांना पण त्रास होईल.
Okay, very good, very good. काय नाव बाळा तुझं?
आणि
कल्याणी कृष्ण आडे, वर्ग सहावा.
सहाव्या वर्गात. अजून काय?
आणखी काय माहिती आहे?
पोलीस पोलीस कशासाठी राहता?
हं, सांग.
अजून?
माणसांवर जर अन्याय झाला तर तुम्ही ते अन्याय अन्याय होऊ देत नाही.
बरोबर बरोबर. तुम्हाला जर कोणी त्रास देत असेल, कोणी धमकी देत असेल, कोणी मारहाण करत असेल, त्रास देत असेल, तर तो आपण कुठे जातो?
हं.
पोलीस स्टेशनला जातो.
Police station.
मग आपण त्याच्यानंतर कंप्लेंट नोंदवतो. कुठे नोंदायची असते? तुम्ही आता आला पोलीस स्टेशनला, तुमची काहीतरी बॅग चोरी गेली आहे, तुमचे काहीतरी हरवलं आहे, सायकल हरवली आहे शाळेत जायची, मग तुम्ही कुठे जाता? पोलीस स्टेशनला. मग पोलीस स्टेशनला आल्यानंतर तक्रार कुठे देणार?
जिथे एफ I R लिहि लिहितात तिथे, म्हणजे आत्ताच तिथे सांगितलं तर तिथे.
ओके, ठाणे अंमलदार म्हणतात त्यांना. काय म्हणतात?
आणि
ठाणे अंमलदार. तर हे ठाणे अंमलदार कायम ठाण्यामध्ये हजर असतात, चोवीस तास हजर असतात. बरोबर आहे. लोकांसाठी लोक आले, तक्रार कुठे द्यायची तर ठाणे अंमलदार कक्षामध्ये द्यायची. आपल्याला बाहेर जायचं असलं, पासपोर्ट लागतो आपल्याला, फॉरेनमध्ये जायचं असलं, बरोबर ना, तर पासपोर्टसाठी आपल्याला आपल्याकडे पासपोर्ट डिपार्टमेंट आहे, बरोबर आहे. आपण कुठे नोकरी लागलो तर आपलं चारित्र्याची पडताळणी होते, त्याच्यासाठी सुद्धा आपल्याकडे चारित्र्य पडताळणी विभाग आहे. समजा तुमच्या एखाद्या गुन्ह्यामध्ये मोटरसायकल चोरी गेली, ती पोलिसांनी शोधून आणली, तर ती पोलीस स्टेशनला जप्त होते. मग ते हा जो काही जप्त मुद्देमाल आहे, चोरी झाली, घरफोडी झाली, दरोडा पडला, जे वाहन असतात, मौल्यवान वस्तू असतात किंवा इतर काही वस्तू असतात, त्या जप्त केल्या जातात पोलीस स्टेशनला. मग त्याचा रेकॉर्ड कोण ठेवतं? तर वरती मुद्देमाल कारकून असतो आमच्याकडे, मुद्देमाल कारकून, ते तिकडे लक्ष ठेवतात. त्याच्यानंतर पोलीस स्टेशनला जसं आवक जावक इतर कार्यालयामध्ये जसं पत्रव्यवहारासाठी एक वेगळा विभाग असतो, तसं पोलीस स्टेशनला सुद्धा बारनिशी म्हणून एक विभाग असतो, बरोबर आहे. तिथं सुद्धा एक कर्तव्यावर असते. समजा तुम्हाला काही तक्रार द्यायची असली, बाय टपाल वगैरे किंवा काही असतात, तर त्यांच्याकडे आवक जावक विभाग असतो. इतर विभागामध्ये जसं लोकांचं पेमेंट काढायला, पैशाचा हिशोब ठेवायला किंवा इतर काही कामासाठी एक विभाग असतो वेतनसाठी, बरोबर आहे. तर आपल्याकडे सुद्धा तसा विभाग असतो. हजेरी मास्तर आपल्याकडे पण असतो. असे वेगवेगळे विभाग पोलीस स्टेशनला असतात. पोलीस स्टेशनला सगळ्यात खालचं पद कोणतं सांगता येईल का तुम्हाला? सगळ्यात खालचं पद कोणतं? बोल बाळा. Yes, very good. Police constable. त्याला पोलीस कॉन्स्टेबल म्हणजे असा साधा काहीच नसतं, फक्त इथं एक आपण नेम प्लेट असते, बरोबर, आणि ड्रेस असतो, टोपी असते. Police constable. Police कॉन्स्टेबलच्या वरती कोण असतं? वरचं पद नाही. पोलीस हवालदार कोणतं असतं?
पोलीस हवालदार.
पोलीस हवालदार. कॉन्स्टेबल झाल्यानंतर पंधरा वर्षांनी पोलीस हवालदार होतं, बरोबर?
त्याला हेड कॉन्स्टेबल
दहा ते पंधरा वर्षांनी. आणि पोलीस हवालदारच्या वरती कोण येतं? सहाय्यक फौजदार. काय? सहाय्यक फौजदार, त्याला आपण ए एस आय म्हणतो. पोलीस कॉन्स्टेबल म्हणजे P C, police P, police P for police, C for constable, police constable.
constable
त्याच्यावर हेड कॉन्स्टेबल म्हणजे हवालदार, S C, H for head for H for head आणि C for constable, head constable.
H C head head.
आणि त्याच्यावरती कोण असतं? ए एस आय असतो, असिस्टंट सब इन्स्पेक्टर, सहाय्यक फौजदार. सब इन्स्पेक्टर म्हणजे फौजदार, म्हणजे पोलीस उपनिरीक्षक. त्यांना सहाय्य करण्यासाठी सहाय्यक फौजदार एक पद असतं. हवालदारच्या वरती सहाय्यक फौजदार, सहाय्यक फौजदारच्या वरती पोलीस सब इन्स्पेक्टर, पोलीस उपनिरीक्षक म्हणतो. जुन्या काळी त्याला फौजदार म्हणायचे, बरोबर? आणि त्याच्यावरती कोण असतो? सहाय्यक पोलीस निरीक्षक, त्याला आपण एपीआय म्हणतो, म्हणजे असिस्टंट पोलीस इन्स्पेक्टर. त्याच्यावरती असतो पोलीस इन्स्पेक्टर म्हणजे पोलीस निरीक्षक. त्याच्यावरती असतो डीवायएसपी म्हणजे डेप्युटी सुपरिटेंडंट ऑफ पोलीस. त्याच्यावरती असतात ऍडिशनल एस पी, बरोबर, अप्पर पोलीस अधीक्षक. आणि त्याच्यावरती असतात एस पी, पोलीस अधीक्षक. अशी जिल्हा पातळीची रचना असते. जिल्ह्याच्या ठिकाणी एस पी बसतात. तीन चार पोलीस स्टेशन मिळून एक डिव्हिजन तयार होतं, तिथं डीवायएसपी बसतात. पोलीस स्टेशनचा प्रभारी असतो पोलीस इन्स्पेक्टर, आणि पोलीस इन्स्पेक्टरच्या हाताखाली हे सगळं कामकाज चालतं पोलीस स्टेशनचं. कधी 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 एखाद्या पोलीस स्टेशनला सहाय्यक पोलीस निरीक्षक तो पण कामकाज चालवतो, बरोबर? छोटं पोलीस स्टेशन असतं, मोठं पोलीस स्टेशनला पी आय असतो, छोटं पोलीस स्टेशन असतं तर एपीआय असतो. तुम्हाला काय अडचण, काय विचारायचं, कसं वाटलं मग?